तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, तूने नहीं जाना मैंने नहीं जाना. टुलुक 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 टुलुक. कोणाचा फोन आला? टुलुक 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 टुलुक. अरे चंद्रिकाचा फोन, चंद्रिकाचा फोन काऊन येऊ राहिला? किती वेळा सांगितली मी घरी असलो तर फोन नको करजो मला, तरी फोन करते. काय झालं, काऊन न फोन केला तिनं? पाहतो काय म्हणून राहिली इथं. हॅलो, बोल चंद्रिका, काय म्हणून राहिली? तुला किती वेळा सांगलं की मी जेव्हा घरी असतो तेव्हा मला फोन नको करजो म्हणून.
हो ना बाप्पा, माहीत आहे मला, माहीत आहे, पण अर्जंट काम होतं म्हणून फोन केला तुम्हाला मी ना.
काय अर्जंट काम होतं?
हो बाप्पा, मला दवाखान्यात जायचं होतं ना, तब्येत खराब आहे माझी, दवाखान्यात जायचं होतं मला.
काय झालं तर तुले?
काही नाही हो बाप्पा, पोट दुखू राहिलं माझं, सांगितलं होतं तुम्हाला.
काऊन तू दवाखान्यात गेलीस नाही का? मी तर पैसे दिले होते ना दवाखान्यात झाले.
हो बाप्पा, दिले होते पैसे. हां, गेली होती मी तेव्हा दवाखान्यात, आता डबल नाही पोट दुखू राहिलं, मला डबल जायचं आहे म्हणून म्हटलं तुम्ही या.
काय आता?
हो, सध्याच्या सध्या या.
पण मला तर काम आहे, मला जायचं आहे बाहेर, बाहेर जायचं आहे. तुला सांगितलं होतं ना मी आज येणार नाही म्हणून, मला बाहेर जायचं आहे.
हो माहीत आहे मला, पण आता माझं पोट दुखत आहे, मी काय करू बाप्पा?
मला मा साईले आणायला जायचं आहे, सासरवाडीला जायचं आहे माया.
हो बाप्पा, तुमच्या सालीला आणणं एवढं जरुरी आहे का मला दवाखान्यात नेणं जास्त जरुरी आहे? सांगा आता तुम्ही, तुम्हीच सांगा.
हो पण तुला पैसे दिले होते ना मी दवाखान्यात झाले, तू दवाखान्यात नव्हती गेली का?
गेली होती ना बाप्पा, गेली होती ना, पण आता पोट दुखत आहे आता काय करू? तब्येत का हातची असते, सांगून खराब होणार का? आज खराब होणार का उद्या खराब होणार? हां, झाली आता तब्येत खराब तर काय करू? तुम्ही पटकन येऊन जा, मला दवाखान्यात घेऊन जा.
पण मला जायचं आहे ना.
मला ते काय माहीत नाही. बाप्पा रे, या माणसाची का अजून तयारीच नाही झाली का? अं, रोहिणीला आणायला जायचं आहे, अन् यायची का तयारीच नाही झाली का अजून? कालपासून सांगून ठेवलं मी नाही रोहिणीला आणायला जायचं आहे म्हणून तुम्हाला घरी, अजून तयारीच नाही झाली कायची? आता कोणाचा फोन आला येईल टायमावर? असंच आहे माणूस, असंच आहे. किती वेळा या माणसाला सांगा, एक गोष्ट दहा खेप सांगा लागते बाप्पा मला. आता कोणासंग बोलत आहे फोनवर काय माहीत. ओ बाप्पा, झालीच नाही का तुमची तयारी? कोणासोबत बोलत आहे फोनवर?
हो हो सर, हो हो, अं, ठीक आहे ना, ठीक आहे. अं, मी कसं माझ्या सालीला आणायला चाललो होतो, पण आता तुम्ही म्हणता की अर्जंट काम आहे तर याच लागेल का मला?
कोण बाप्पा, असे कोण बोलू राहिले? कोण आलं?
अं, ठीक आहे ना सर, ठीक आहे ठीक आहे. अं, येणं अर्जंट आहे का?
हो हो, अर्जंटच आहे ना.
ओके ओके सर, ओके. अं, आताच निघावं लागेल का मला घरून?
हो हो, सध्याच निघा लागेल.
ओके ओके ओके, बरं सर, ठेवतो मग फोन, येतो मी साईडवर.
हां हां, या या या. माणसात दिमागच खराब आहे, काही बोलत राहते. हॅलो हॅलो हॅलो, ठेवला वाटते फोन. का हो बाप्पा, कोणाचा फोन होता आता?
अहो कोणाचा नाही, साईडवरून सरांचा फोन होता.
कोणते सर?
अहो साईड बिझनेस नाही का माया, तर फोन आला होता, सरांचा फोन आला होता.
तर मग आता काय म्हणून राहिले ते सर?
अहो सर म्हणे एमर्जन्सी आहे म्हणे, तर ये म्हणे लवकर, काम आहे म्हणे.
आता माय बाई, तुम्हाला कालपासून सांगून ठेवलं मी ना, हां, की रोहिणीला आणायला जा लागते, रोहिणीला आणायला जा लागते. तुम्ही हो बी म्हणत होते काल रात्री मला जातो म्हणे रोहिणीला आणायला, आणि आता म्हणता की मला साईडवर जायचं आहे. हे असं कसं बापा? हां, हे असं कसं?
आता काम का सांगून येते का? हां, अर्जंटमध्ये काम आलं म्हणते, एमर्जन्सीमध्ये आलं नाही तर मी सांगितलं होतं सरांना, तर सर हो म्हणत होते सुट्टीसाठी. पण आता मी काय करू, काय करू तू सांग. एमर्जन्सीमध्ये काम आलं तर काय करू मग मी आता?
काहून तुमचंच काम आहे का तिथं? दुसरं कोणी काम नाही करू शकत का ते? हां, तुम्हीच जरुरी आहे का?
अरे मी जरुरी आव, जरुरी आव तिथं, तिचा हेड आव ना मी, तुला माहीत आहे ना. हां, किती मोठी पोस्ट आहे मायवाली, हेड आव मी तिचा. मी नाही जाईन तर तू विचारही नाही करू शकत किती रुपयाचं नुकसान होईल, तर खूप मोठं नुकसान होईल. हां, विचारही नाही करू शकत तू.
तिथं लय मोठा हेड आहो ना मी, लय इज्जत आहे माहिती तिथं.
हां बरं बरं, राहू द्या राहू द्या. कायचा बिझनेस आणि फिझनेस लावला येईन आता. पण आता मग रोहिणीला आणायला कोण जाईन कोण जाईन आता?
अरे हो ते बी आहे. मी काय म्हणतो, तुझ्या बाबाला म्हणा, बाबाला म्हण, बाबाला म्हणा घेऊन या म्हणा, रोहिणीला घेऊन या. आणि बाबा एक दिवस मुक्काम करतील, मग चालले जातील, बाबाची भेट होते. अं, बाबाला म्हणा घेऊन या म्हणा रोहिणीला, बाबाला बोल.
हो बाप्पा, तुम्हाला माहीत नाही का बाबा घरी नाही आहे म्हणून? वारीला गेलेले आहे ना, माहीत नाही का तुम्हाला?
अरे हो, मामाजी वारीला गेलेले आहे ना.
मग नाही तर काय, म- मग आता आता कोण घेऊन येईन मग आता? हां, रोहिणीला कोण घेऊन येईन? एकटी येईन का ते? एकटी येईन का?
पण आता आता पंचायतच झाली, आता आता काय करावं काही समजून नाही राहिलं सालं.
मी काय म्हणतो, एखादा कोणा दुसऱ्याला फोन करा म्हणा की मी येऊ नाही शकत म्हणा, मला इमर्जन्सी आहे म्हणा, अर्जंट काम आहे म्हणा घरी, हां अं, खूप अर्जंट आहे म्हणा असं म्हणा. आणि तुमच्या जागी कोणा दुसऱ्याला पाठवा आणि तुम्ही रोहिणीला आणायला जा.
नाही नाही, तसं नाही होऊ शकत ना, तसं होऊच नाही शकत. मी अर्जंट आहो तिथं, मी हेड आहो ना, तुला समजत नाही का माझी केवढी मोठी पोस्ट आहे तर?
हो हो माहीत आहे मला, लय मोठी पोस्ट आहे तुमची, लय उच्च पदावर आहे तुम्ही, माहीत आहे मला. आता खरं सांगा बरं, तुम्ही टायमावर असे म्हणसान की मी रोहिणीला आणायला जाऊ नाही शकत, तर आता तिला कोण आणन कोण आणन तिले?
काऊन तुझे भाऊ नाही आणू शकत का? एक सोडून तीन तीन भाऊ आहे तुले, कोणी आणून सोडू शकते काय त्याच्यात नाही?
हो हो, तुम्हाला वाटते तुम्ही खाली नाही आहे आणि माझे भाऊ खाली आहेत का? तेही गेले असेल आपापल्या ड्युटीवर गेले असतील ते आता. मग तुमचं जाणं नव्हतं होत तर पहिलेच सांगते की नाही बा माय जाणं होत नाही, तर मग माय भाऊ आणून सोडलं नसतं का? माय कोणत्याही भावानं आणून सोडलं असतं तिले. आता आता किती पंचायत झाली.
बरं रोहिणीला असं म्हण म्हणा उद्या जातो मी तिला आणायला, आजच्या दुसरा उद्या उद्या जातो म्हणा. बरं सोनू, मी जातो आता, मला अर्जंट काम आहे, सरांना मला अर्जंटली फोन करून बोलवलं. हां अर्जंट बोलवलं मला, मला आता जाणं अर्जंटच आहे, मी जातो. आणि तू आता रोहिणीला फोन करून सांगून दे हां की बाप्पू उद्या येतील म्हणा तुला घ्यायला, उद्या नक्की उद्या. हां आज तर काही जाऊ नाही शकत मी, उद्या मी नक्की रोहिणीला आणायला जाईन आणि घेऊन येईन त्या बहिणीला.
ओ बाप्पा थांबा ना, ऐकता का? ओ ओ थांबा ना तुम्ही, थांबा ना, रोहिणीला येऊ द्या ना. हां तुमचा बंदोबस्तच बसवतो आता, तुमचा बजेट बसवासाठीच तिला बोलवू राहिली मी. थांबा ना, येऊ द्या ना तिले, ते आली ना तर सर माहीत करते तुमचा कोणता साईड बिझनेस आहे, काय आहे, तुम्ही काय करू राहिले काय नाही करू राहिले. हां ते पुरी खोज कवर काढते. हां तुमचा आता फाळा निवाळाच करते ते, आता तुमचा पर्दाफाशच करते. येऊ द्या ना तिले. हं? तुम्ही कोणता साईड बिझनेस आहे मला माहीत पडलं पाहिजे, ते बरोबर माहीत करते. थांबा ना तुम्ही आता, म्हणून तुम्ही मा बहिणीला बोलवू राहिली. पाय ना कसे कुणू कुणू निघून गेले लगे. हां कोणाचा फोन आला काय आला, कोणा सरांचा फोन आला का नाही आला माहीत नाही, आणि शिदे निघून गेले लगे. थांबा म्हणा तुम्ही, थांबा, हं? थांबा आता तुमचा बजेटच बसवतो. माय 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 काय दोन दिवसापासून झडी लागलेली आहे माय बाई, काय रपरप पाणी उरालं बापा, थोडासा बी उघड नाही म्हटलं. हां मग चालू चालू आहे निरा पाणी, रिमझिम रिमझिम, कधी जोराचं येते कधी रिमझिम येते. हां काय झडी लागली माय दोन दिवसापासून, पाणीच पाणी उरालं निरा. वहिनी आता पावसाळा आहे तर येईनच ना बापा पाणी, चांगलं आहे ना पाणी उरालं तर झडीच तर पाहिजे मग आता. हां बरं झालं पाणी उरालं बापा, पण एवढं बापा थोडंसं तर खुलायला पाहिजे, कपडे नाही वावराले आणि काही नाही. नाही नाही चांगलं झालं पाणी उराले तर, कपडे काय कपडे तर फॅनमध्ये वाहू घालू आपण. हां नाही तर आपलं काय होऊन बापा शेतकऱ्याचं, बरं झालं पाणी उरालं. हां तेही आहे म्हणा, काय कपडे वायाचं काय बापा, कपडे तर फॅनमध्ये टाकले तर वायतात घरात नाही. हां कपडे वायाचं काय नाही, पण पाणी पाहिजे बापा, पाणी पाहिजे. बरं झालं पाणी उरालं. हो माय दोन तीन दिवस झाले झडीच लागली निरा. अशा झडीमध्ये हां मी मा सुनीले अशी मस्त चाय आणि भजे बनवायला लावत होती. हां मायसून बनवत बी होती. अशा झडीमध्ये चाय आणि भजे भेटले तर मजाच होऊन जाते नाही.
सांगा ना, द्या त्या मोहिनीला आवाज. हां आवाज द्या तिला, म्हणा चहा आणि भजे बनव म्हणा. हां आता मस्त पाणी उडालं तर चहा भजे होऊ दे म्हणा, चहा भजे बनवायला लावा तिला. नाही हो माय बाई, मी नाही म्हणत, नाही तर तुमच्या सुना म्हणतील माय बाई आम्ही आलो नाही आलो आणि मामीनं चालू केलं आमच्या मागं काम लावणं, हे बनवून ते बनव. नाही नाही माय, मी नाही म्हणत. भेटा का ताईले तुम्ही, भेटा का? नाही हो भेटत नाही. आता मी म्हणून आली ताईले. हां ते आलू वांग्याची भाजी बनवून राहिली त्या. मी म्हटलं आलू वांग्याची भाजी नको बनवू बाई, हां मस्त गवार आहे म्हटलं फ्रीजमध्ये, गवार तोडताड करा आणि गवार फल्लीची भाजी बनवा. हो का, गवाराची भाजी बनवताय का आज? हो गवाराच्या शेंगा होत्या ना, हां तर मी म्हटलं गवाराच्या शेंगाच बनवू. हो तुम्हाला खूप आवडते ना गवाराची भाजी? हो बाई, तुम्हाला बी तर आवडतात ना गवाराच्या शेंगा? हो माय, मला आवडतात, बरंच झालं बनवायला लावले. मग तिला आवाज द्या, मी तिला चहा आणि भजी बनवायला लावतो, मस्त चांगलं वाटते खाले नाही गरम गरम मस्त असे पावसाळ्यात नाही. मग नाही तर काय बाई, थांब आवाज देतो. मोहिनी, ओ मोहिनी, मोहिनी. काय आता काय म्हणून राहिले? माय बाई, मी तर मोहिनीला आवाज दिला. हो मोहिनीला आवाज दिला, पण सांगा ना काय काम आहे तर. ते खाली नाही आहे, ते पोळ्या टाकू राहिली, ते आणि आनंदी दोघी मिळून आहे ना पोळ्या बनवू राहिल्या. सांगा ना काय म्हणून राहिल्या? हो का, ते पोळ्या बनवू राहिली का? तू खाली आहेस ना? नाही, मी आता भाजीला तडका देणार आहे. सांगा ना काय काम होतं? बरं बरं, कायची गवाराची भाजी बनवू राहिली ना, गवाराची शेंगा? हो आम्ही आलू वांग्याची भाजी बनवून राहिलो, पण मामी म्हणे की गवाराच्या शेंगा आहे म्हणे फ्रीजमध्ये, ते तोडताड करून बनवून घ्या म्हणे. तर मग म्हटलं ठीक आहे, आता गवाराच्या शेंगाची भाजी बनवतो. वरण भाताचा कुकर झालेला आहे, पोळ्या झाल्या, भाजी झाली की झाला स्वयंपाक. भूक लागली का तुम्हाला? आणून देऊ का जेवायला? हां फक्त पाच दहा मिनिट थांबा, भातच स्वयंपाक बनते. हो हो आता ते स्वयंपाक नंतर पाहिजे स्वयंपाकाचं. मी काय म्हणत होती की आता मोहिनी तर खाली नाही आहे आणि आनंदी बी नाही आहे म्हणते, तू खाली आहेस ना, मग आता तू मस्त भजे बनव आणि मस्त चहा बनव बरं आमच्या दोघीसाठी. हां जास्त नको बनवू भजे, हां कोणी खात नाही घरी, थोडेसेच बनवशील गरम गरम आमच्या पुरते, दोघी पुरते दोन प्लेटा, आणि मस्त चहा बनव. आता मस्त पाऊस पडू राहिला बाहेर, हां तर या पावसात चहा आणि भजे खायचं मजाच येते. हां तर बनव म्हटलं, जास्त नको बनवशील, कोणी खात नाही बरं घरी, दोनच प्लेट भजे बनव आणि दोन कप चहा बनव आमच्यासाठी बस. पण आता आता तर स्वयंपाक झालेलाच आहे, जेवणाचाच टाईम उरायला. ते नंतर पाहू, पहिले आता जे मन झालं ते खाऊ देत जा माहिती तुम्ही, टोकत नका जाऊ मला, हे नका करू आत्यान ते नका करू आत्यान, असं नका करून तसं नका करू, टोकत नका जाऊ बा. हां कोण्याही गोष्टीत मला टोकत नका जाऊ, मला टोकणं टोक्याचा लय राग येते बरं, मला टोकणं बिलकुल नाही आवडत, मला समजते सर. हां जा भजे बनवून आण मस्त, दोन कप चहा आण आमच्यासाठी. पण आता बे टाईमी काही खासान तर आता जेवणाचा टाईम उराला तुमचावाला, आणि आता तुम्ही म्हणता की चहा भजे बनव, ॲसिडिटी गिसिडिटी झाली तर मग हां मग मग काय करसान? आता जास्त हुशारकी नको दाखवू, मला माहीत आहे मला काय पाहिजे काय नाही पाहिजे, मला माय समजते. चुपचाप तुला भजे बनवायला म्हटलं ते बनव, हे झालं ते झालं, ॲसिडिटी होईन असं होईन तसं होईल, मी माय पायत बसीन जा. पण आता विशाखा हे सांग ना तू की तू बनवायची जीवावर उरली म्हणून, हां काय कारण सांगू राहिली आता तुम्हाला ॲसिडिटी होईन असं होईन तसं होईन, हां एक नाही तर एक बिमारी लावतो का तुम्हाला? हां ॲसिडिटी झाली नाही काही नाही तरी पहिलेच म्हणून देतो बनवायच्या पहिले ॲसिडिटी होईन, जेवणाचा टाईम बिघडीन असं तसं, हां होईन ते होईन, मी पायत बसीन माय. हां माझ्यासाठी तू चुपचाप ना चहा भजी बनव. हे नाही सांगतील की बनवायची जीवावर उरली म्हणून असं होईन आणि तसं होईन, हां फालतूच्याच गोष्टी करत राहतात.
मी ना रोहिणीलाच बनवायला लावले असते, मा पोरीलाच बनवायला लावले असते, मा पोरीने बनवली बी असते माझ्यासाठी. पण ते चालली ना सोनूच्या इथं चालली, आता बॉबी येते तिला घ्यायला. हां, तर म्हणून ते तिच्या तयारीत आहे. हां, तिच्याच घरात नाही येते, नाही तर तिलाच म्हटलं असतं मी बनवायला, तुम्हाला म्हटलंही नसतं बापा. मला माहीत आहे लय जिवार येते म्हणून तुमची, लय जिवार येते माहीत आहे मला. नाही नाही आता तसं नाही आहे, तुमच्या चांगल्याचसाठी म्हणून राहिली मी. माझ्यासाठी काय चांगलं आहे काय चांगलं नाही आहे हे मला सर्व माहीत आहे, सर्व ठाऊक आहे मला. हां, तुमच्याहून जास्त उन्हाळे पाहिलेले आहेत मी ना. हां, मला काही तुम्ही शिकू नका, माहीत आहे मला तुमची जिवार येते म्हणून. अं, थोडंसं शिल्लक काम सांगितलं की जिवार येते तुमची. तुम्हाला काय वाटते मला काही समजत नाही? काही समजत नाही मला, सर्व समजते मला, सर्व समजते. हे सारे नाटक आम्ही ना पाहिलेले आहे, आम्ही बी हेच नाटकं केलेलं आहे, आम्हाला सर्व माहीत आहे. नाही नाही आता मी नाटक गिटक नाही करू राहिली, मी खरोखरमध्ये म्हणून राहिली. तुम्हाला ॲसिडिटीचा तसाच तर प्रॉब्लेम आहे म्हणून म्हटलं बा, बाकी काही नाही. माय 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 काय नाटक करतात बाई या सुना, बापा रे. बनवायची जीवार आली तर आता म्हणते तुम्हाला ॲसिडिटी होऊन म्हणते. काय बापा शिल्लक नको बोलू ना तू, जेवढं काम सांगितलं तेवढं कर ना. ॲसिडिटी होईन आणि हे होईन आणि ते होईन, एवढी चिंता आहे का लगे तुम्हाला बाई? एवढी चिंता आहे का? नाही आता आता तुमची तब्येत खराब होती, तुम्हाला दोन तीन सलाईना लागल्या. हां, आता कशी बशी तुमची तब्येत चांगली झाली, डबल तब्येत नका खराब करून घेऊ हे म्हणणं आहे माया. कसं तुम्हाला आदत नाही आहे ना असं काही खायचं म्हणतात नाही. आता जेवणाचा टाईम झाला तर जेवण करून घ्या म्हटलं. शिल्लक नको बोलू, मी माय पायत बशीन, तू चुपचाप ना चहा भजी बनव माझ्यासाठी जा. माय बाई आत्याले चांगली गोष्ट सांगितली, सीधी गोष्ट सांगितली ना तरी उलटीच लागते. आपण याच्या चांगल्याच्या बाऱ्यात विचार करा, यायला वांगलंच लागते. आता मी याच्या चांगल्याचसाठी म्हणून राहिली. हां, मला माहिती आहे ना आत्याला काही पचत नाही म्हणून म्हटलं ॲसिडिटी होईन तर म्हणते तुम्ही बनवायची जीवार आली म्हणते, म्हणून तू म्हणून राहिली म्हणते, हे असं असते. म्हणून चांगली गोष्टही कोणाला सांगा नाही लागत. हां, आता भलाहीच आता जमानाच नाही राहिला. आणि आमच्या सासूले तर आम्ही जे म्हटलं ते उलटच लागते, आमच्या खिलाफमध्येच करायचं असते, आमचं तर कधीच नाही ऐकत. विशाखा तुला बनवायचं आहे का नाही बनवायचं आहे ते सांग मला तू, नाही तर मी जातो बाप्पा किचनमध्ये आणि मी बनवतो, भजे बनवतो आणि चहा बनवतो. हां, बनवायचं असेल तर सांग, नाही तर माझ्या हात मुडले नाही, माझ्या हात सही सलामत आहे, मी बनवू शकतो, नाही तर मीच जाऊन बनवतो. आता राहू द्या राहू द्या, तुम्ही काय बनवता, मीच बनवतो. अं, जातो मी, चहा भजे बनवतो तुमच्यासाठी. जा मग लवकर. हां, इथं काय उभी आहेस मग? हो हो चालली चालली. काय नाही बे, आपण चांगल्यासाठी सांगा, आपणच वांगलं होतो. पा बाप्पा आता हां तुम्हीच पा, मी ना काही गलत म्हटलं का माझ्या सासूले, काही गलत म्हटलं का? मी एवढं म्हटलं बाप्पा फक्त की ॲसिडिटी होईन आता तुम्हाला. आता किती बोलली मला. हां, आमच्या आत्याले आमचं ऐकायचंच नसते, आपल्याच मनानं काहीतरी करायचं असते. जाऊ द्या आता. हां, मी तर सांगितलं त्याला समजून, आता त्याला समजत नाही तर मी काय करू, बनवून देतो त्याला. हां, चहा भजी बनवून देतो. विशाखा दोनच प्लेट बनवशील, कोणी खात नाही घरी. हां, दोनच प्लेट बनवशील. हो हो त्या हो दोनच प्लेट बनवतो. माय माय बाई किती बोलते बापा तुमची सून. हां, किती बोलते म्हटलं. पहा ना बाई, मी ना फक्त चहा भजी बनवायला लावले तिले, तर तिनं शंभर गोष्टी सांगल्या मला. हां, म्हणते तुम्हाला ॲसिडिटी होईन, असं होईन, तसं होईन. हां, पहा ना बनवायची जीवार हे नाही सांगेन. हां, तुम्हाला ॲसिडिटी होईन म्हणते. अशा तर आहे माझ्या सुना, म्हणजे जे होणार नाही तेही म्हणून द्यावं आहे का नाही बरं? मग नाही तर काय, सुना अशाच असतात ना, अशाच असतात. हे नाही सांगेन तिला चहा भजी बनवायची जीवार आली, स्वयंपाक बनवला तिनं तर तिला वाटलं आता चहा भजी का बनवू, स्वयंपाकी बनवून चहा भजी बी बनवू का, तिची बनवायची आली जीवार तर मला हातचीच लावून देते. म्हणते तुम्हाला ॲसिडिटी होऊन म्हणते, जेवणाचा टाईम उराला म्हणते. हा, जेवणाच्या टायमावर दुसरं काही खासन तर ॲसिडिटी होऊन म्हणते. हं, काही बोलत राहते निरा. आम्हाला नाही होतो म्हणा माय ॲसिडिटी फिसिडिटी काही नाही होत आम्हाला, नाही का बाई? मग नाही तर काय माय.
बापा हा विक्रम आला बी का लगे वावरातून?
चल बा, लय जोराची भूक लागली, जेवण करतो आता.
हो बापा विक्रम आलाय का रे तू वावरातून लगे?
होय अं, बारा वाजू राहिले ना, जेवणाचा टाईम राहिला म्हणून आलो बा.
काहून तू आज वावरात डब्बा नाही घेऊन गेला का?
नाही नाही, विशाखा म्हणे स्वयंपाक बनवतो म्हणे, घेऊन जा म्हणे सोबत. मी म्हटलं नाही नाही, मी जेवायला येईन म्हटलं बारा वाजता. आता बारा वाजले ना, जेवणाचा टाईम झाला ना, म्हणून आलो. भूक लागली म्हणले. स्वयंपाक झाला का?
नाही रे बापा, स्वयंपाक नाही झाला. स्वयंपाक काय होते आपल्या इथं लवकर. हो बापा, त्या तिघीच्या तिघी आहे पण काही कामाच्या नाही आहे. तिघी तिघी असून स्वयंपाकाला पाना किती वाजवतात त्या पाना. हां बारा वाजून गेले, आता माहीत नाही किती वाजता जेवायला भेटते तुला तर किती वाजता नाही तर. स्वयंपाक नाही झाला त्याचा अजून, झाला नाही स्वयंपाक.
अरे मी तर विशाखाला सांगितलं होतं ना स्वयंपाक तयार ठेवशील म्हणून मी जेवायला येईन.
माहीत नाही बा काय तर तिनं काही बनवला नाही स्वयंपाक अजून.
पण मला म्हणे ते लवकर बनवतो म्हणून, बारापर्यंत बनवतो म्हणे.
मग माहीत नाही बा, जाय पाय तू स्वयंपाक झाला का, जाय किचनमध्ये. आता समजत नाही का बापा? हां तुझ्या बायकोला समजत नाही का आपला नवरा जेवायला येणार आहे तर थोडासा लवकर स्वयंपाक बनवायला सुरुवात करा म्हणून? काय सव बाई, हां आजकालच्या पोरींला काही आहे का आपल्या नवऱ्याची कदर? काही कदर नाही आहे त्याले. फक्त त्याले सांगा, सासूले बोलणं सांगा त्याले, बस रपरप बोलणं येते त्याले, टप्पर टप्पर आपल्या सासूले, बाकी काही नाही. आता तिघी तिघी आहे, बारापर्यंत याचा स्वयंपाक बनायला नव्हता पाहिजे का? नव्हता बनायला पाहिजे का? हां माया जमान्यात नाही बाई, मी एकटी एकटी असून दहा वाजेपर्यंत माझा स्वयंपाक बने. हां दहाच्या पहिलेच बने. बाई आम्ही ना पाहिलं नाही का? पाहिलं नाही का आम्ही ना? हां आम्ही आम्ही बी आम्ही बी केलेलं आहे ना स्वयंपाक. हां मी तर नऊच्या पहिलेच स्वयंपाक करू बाई, नऊच्या पहिलेच करू स्वयंपाक. काही नाही ना बाई, कामचोर पण आहे, फक्त कामचोर पण आहे, बाकी काही नाही.
बरं आई, पाय तुम्ही स्वयंपाक झालेला आहे का तर.
जा जा बापा, पाय पाय.
कोण विशाखा, स्वयंपाक नाही झाला का अजून?
हो बाप्पा, स्वयंपाक झालेला आहे ना, झालेला आहे. आता पोळ्या बनवणं चालू आहे. हां वरण भात बी झालेला आहे, फक्त भाजीला तडका द्यायचा बाकी होता. तर आत्या मला म्हणे की भजे बनव म्हणे, चहा बनव म्हणे. हां तर आता ते आत्यासाठी भजे आणि चहा बनवली नाही तर आतापर्यंत भाजीला मी फोडणी दिली असती, भाजी झाली होती. पण आत्याला आता चहा भजे खायचे आहे तर काय करू मी त्याच्यात नाही, आता ते बनवायला लागले तर भाजी राहून गेली बनवायची.
खरं विशाखा, आई बोलते तर आईचं तोंड दिसते. आता तुम्ही तिघी तिघी जणी आहे, हा तरी स्वयंपाक लवकर बनवायला काय झालं होतं? आणि तुला तर माहित होतं ना विशाखा मी जेवायला घरी येणार आहो म्हणून, तर लवकर स्वयंपाक बनवायला काय झालं होतं?
हा बा बाप्पा, जास्त डोकं नका उठू आता तुम्ही आमचं. आता घरातली कामं बी कमी आहे का? हां तिघी तिघी अहो, हे सरांच्या नजरमध्ये येते. घरातली कामं कमी आहे का? झाडू आहे, पोछा आहे, कपडे आहे, हां बारीक चिरीक काम आहे. आम्ही गावाला गेलो होतो तर घर किती गंध झालं होतं, पुरी आम्हाला साफसफाई करायला लागली, जाळे गिळे पुरे काढायला लागले घरातले. जाळे तर काढले नव्हते घरातले तुमच्या, आम्ही घरी नव्हतो तर. आणि काय बोलू राहिले, किती काम आहे आम्हाला, दुसरी कामं करायला लागतात ना, मग स्वयंपाकही करायला लागते. हां स्वयंपाक काय भातच बनते, स्वयंपाक भातच बनवतो आम्ही. पण आ- बनला असता ना स्वयंपाक, आताही बनला असता लवकर, पण आता ना हे छान भजे बनवायला लावू राहिली ना म्हणून टाईम झाला.
हे मस्त आहे, हे मस्त आहे. काही झालं तर आईचं नाव टाकून द्यायचं. हां हे मस्त आहे.
जा बरं बाप्पा इथून. हां माझ्या जास्त दिमाग नका तुम्ही सरकू आता, परेच माझा दिमाग सरकेला आहे पुरा. हां ब- लवकर जा इथून. हां जा तुमच्या आईसोबत बसा, तिथं गप्पा गोष्टी करा. आणि तुमच्या आईसाठी अं, भजे आणि चहा आणतो मी, आणि तुमच्यासाठी मी जेवायला आणतो वाढून. जा लवकर.
बरं बा, लवकर आण, मला डबल वापस वावरात जावं लागते.
बस आणतो, पाच मिनिटात आणतो. आता खरी तुम्ही.
हां बरं बरं.
का रे बाप्पा, झाला का स्वयंपाक?
नाही आई, बाकी आहे स्वयंपाक बाकी आहे. विशाखा म्हणते तुम्ही जाऊन बसा म्हणते, पाच मिनिटात आणतो म्हणते बनवून.
हं, बस तू बी बस आमच्याजवळ. पाय पाच मिनटं कधी होतात ते तिचे, पाच मिनटं म्हणे ना अर्धा तास लागेल तिला आणायला.
नाही नाही, बनेलच आहे म्हणे, अवघं बनेल आहे म्हणे, फक्त भाजीला तडका द्यायचा बाकी आहे. तर मग ते एक ऐकून भजी बनवतो म्हणते आणि एक ऐकून भाजीला तडका देतो म्हणते.
काय माहीत बा काय करते काय नाही तर. आनंदी सरक बरं थोडी वाली हो, ते तवा काढ तिथून पोळ्याचा तवा काढ.
अं, पोळ्या बनलेल्या आहेत ना एवढ्या? हं, बस झाल्या पोळ्या. लागल्या तर गरम गरम बनवता येतात पोळ्या. पहिले मला हा गॅस खाली करून दे, याच्यावर मी भाजीला तडका देतो. चहा तर बनेल आहे तसा. बस आता हे एवढे भजे बनले की आत्याले आणि मामीले छान भजे देऊन देतो आणि त्याला जेवायला देतो. हे आत्याचं बी चांगलं आहे बाप्पा, जेवाच्या टायमाले छान भजे पाहिजे म्हणते. जाऊ दे माय बाई, मी ना म्हटलं होतं बाप्पा, आता लय बोलल्या मला, लाख लाख बोलल्या. जाऊ द्या, काही ग- करू बाप्पा त्याच्या मनानं, आपण काय म्हणतो. हो, तवा काढला ना तिथून, तिथं ते कढई ठेवून कढईमध्ये तेल टाक, मी तडका देतो भाजीले. हो ताई. बस रे बाप्पा बस. पा आता तुझी बायको कधी आणते त्यासाठी वाढून तर. का रे विक्रम, आजकाल तू बायको लय बोलू राहिली. हं? लय तोंड चालू राहिलं आजकाल त्या बायकोचं.
काऊन नाही, काय झालं का? काही विशाखा बोलली का तुले?
नाही नाही, लय तोंड चालू राहिलं आजकाल तिचं. हां, काही बोलते.
काऊन काय झालं?
काही नाही बाप्पा, फक्त एवढीशी नासुकली गोष्ट होती बाप्पा. मी ना काय म्हटलं होतं तिले, मी म्हटलं बाहेर मस्त पाणी पडू राहिलं म्हटलं, माये भजे आणि चहा खायचं लय म्हणू राहिलं म्हटलं. हां, मस्त चहा भजे बनव म्हटलं माझ्यासाठी.
तर मग काय झालं? बनवता ते भजी बनवू राहिली ना, मी गेलतो होतो किचनमध्ये.
अरे बाप्पा, ते तर आता बनवू राहिली. पहिलेच मला म्हणते तुम्हाला ॲसिडिटी होऊन म्हणते, पहिलेच नाट लावून देते. म्हणजे माणसाची तब्येत खराब होणारी बी नसली ना, तब्येत खराब बी नसली ना तर होऊन जायची होय. पहिलेच मला नाट लावून देऊ राहिली ते. तिची बनवायची आली असेल जीवार. हां, तिला वाटत असेल का स्वयंपाकी बनवून, भजी बनवून, चाई बनवून, हां तिची आली असेल जीवार, तर हातचीच लावून देते मला, तुम्हाला ॲसिडिटी होऊन म्हणते, राहू द्या म्हणते. हे असं शोभते का तुझ्या बायकोचं? शोभते का?
अशी बोलली विशाखा?
मग नाही तर काय बापा, मग नाही तर काय.
नाही, तिला असं वाटलं असेल आता तुझी तब्येत खराब होती ना, तर आता तर तब्येत चांगली झाली मोठ्या मुश्किलनं, तर अजून तब्येत ना खराब व्हावा म्हणून म्हटलं असेल.
काही नाही रे बापा, चहा भजे बनवायची जीवार आली होती तिची, तिला वाटलं डबलचं काम आहे. काही नाही हो बाई, यायले काही समजीन नाही, यायले त्याची मायचं गलत वाटेल. हां, बायकाच बरोबर वाटतात यायले. हां, माय तर हमेशा गलतच वाटते. आता का माय पोरं का माय राहिले, आता बायका आल्या त्याले, आता ते त्याचेच ऐकतात, आमचं काय ऐकतात ते.
पण नाही, अं, जेवणाचा टाईम होऊ राहिला आणि मग तिला वाटलं की तू काही दुसरं खाशील तर ॲसिडिटी होईल तुले, पहिले ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे म्हणून तिने म्हटलं असं.
काय माहीत बापा काहून म्हटलं आणि काय म्हटलं तर तिचं तिला माहीत बापा. पण तू काही म्हण बापा, त्याला अशी वाटते की माझी तब्येत खराब झाली पाहिजे. हां, पहिलेच नाटा लावून देतात त्या.
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही नसेल तिच्या मनामध्ये.
जाऊ दे बापा, मी ना कुठून सांगितलं रे बापा तुले, मला माहीत आहे तू बायकोच्या शिकून बोलशील, माईच्या ऐकून बोलशील का तू. बाई बाई विशाखा आली, येऊ द्या ना तिले, तिचा का भेव पडला का मला? नाही आली म्हटलं, राहू दे आता बोलू नका, मला नाही आला कोणाचा भेव, मी का खोटी बोलू राहिली का? आता हे घ्या, तुमच्यासाठी चहा भजी आणले मी ना, आणि विक्रमजी तुमच्यासाठी बटाट वाढून आणलं, तुम्ही जेवण करून घ्या.
आणलं का वाढू?
हो आणलं, तुमच्यासाठी जेवण आणलं ना, आतासाठी चाय भजी आणले. माय बाई विशाखा, खरंच हो, तुम्ही तर पाच मिनिटात म्हटलं होतं, पाच मिनिटातच आणली हो बनवून. हो म्हटलं होतं ना मी तुम्हाला की भातच आणतो मी बनवून. हो नाही, लय फास्ट बनवलं तू ना. घ्या आता खाऊन घ्या चाय भजी, तुम्ही खाऊन घ्या, तुम्ही जेवण करून घ्या विक्रमजी. हे घ्या. माय बाई माझ्यासाठी नाही आणली का हो चाय भजी? आणत आहे मोहिनी, आणत आहे तुमच्यासाठी मागून. बरं बरं माय, गरम गरम आहे ना? हो हो गरम गरमच आहे ना, खाऊन घ्या. काय माय बाई विशाखा, एवढं बोलू बोलू आणलं तू ना, एवढं बोलू बोलू बनवलं मला की मला खाई नाही वाटत आहे. हां एवढी बोलली तू. राहू द्या ना माय बाई, मस्त दिसू राहिले ना बाप्पा, मस्त पानं, किती मस्त भजे दिसू राहिले, किती मस्त चाय आहे. मी तर खातो बाप्पा, मन भरून खातो. माय बाई आता जास्त काही बोलायला नाही पुरत. मस्त दिसू राहिले भजे दिसू राहिले, मस्त वास राहिला भजाईचा, मस्त चहा बी आहे, गरम गरम भजे गरम गरम चहा खाऊन घेतो माय बाई, जास्त नाटक नाही करायला पुरत. दे माय बाई, बोलू बोलूच बनवले पण बनवले तर सरी माय बाई, दे खाऊनच घेतो. हो घ्या आता खाऊन घ्या.